शिरोड गावात चोरट्यांचा धुमाकूळ मेंढपाळांना बेशुद्ध करून मेंढी शेळ्यांची चोरी शिरोड तालुक्यातील जगदाळी पेट्रोल पंपा नजिकच्या शेतामध्ये शेळ्या मेंढ्या चरायसाठी बसवल्या होत्या काल दिवसभर मेंढ्या राखून आल्यानंतर मेंढपाळ रात्री झोपी गेले असताना त्यांच्या नाकावरती डोक्यावरती पावडर टाकून अण्णाप्पा धनगर राजेंद्र सुभाष धनगर भरमा महादेव धनगर शिवाजी बिरू गुपची सर्व राहणार शिरोळ जिल्हा कोल्हापूर यांच्या मेंढ्या अमरसिंह जयसिंग जगदाळी गट नंबर सातशे सत्याऐंशी नांदणी रोड शिरोळ यांच्या रनात खतासाठी बसवण्यात आल्या होत्या दिवसभर मेंढ्या राखून आलेले मेंढपाळ रात्री झोपी गेले असता त्यांच्या तोंडावरती पावडर टाकून बेशुद्ध करून सुमारे सतरा शेळ्या व मेंढ्या चोरून नेल्या ने सकाळी शेतकरी शेजारी शेतामध्ये पाणी सोडायला आल्यानंतर दररोज पाच वाजता उठणारे मेंढपाळ अजून उठली का नाहीत म्हणून त्यांनी मेंढपाळांना उठवल्यानंतर काही मेंढ्यांच्या तोंडाला सुतळी बांधल्याचं दिसून आलं आणि मेंढ्याही चोरीला गेल्याचं लक्षात आलं त्यावेळेस त्या मेंढपाळांनी तात्काळ श्रोळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेड संघटनेचे पदाधिकारी तसेच महिला जिल्हाध्यक्ष योगिता घुले शिरोड तालुका युवक अध्यक्ष अभिषेक पाटील राजगोंडा पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देऊन लवकरात लवकर झालेल्या प्रकाराचा तपास करून मेंढपाळ बांधवांना त्याचा मोबदला कसा मिळवून देता येईल यासाठी विशेष प्रयत्न केले

रात्री आली आणि कालवर घातले होते भोंगड त्या ठिकाणी एकाला बीस सुधीच केले मग ती मेल असं म्हणून बघायला ती शिक होतात ते त्याला ठारच मार जागायचं कसं काय वाटतंय कुणाला काय करत धरलं तरी आता परवा मागे गैर चोरलेली धरली तिथं अर्ग ला काय केली त्यानं चांगला वाईटच आहे तुला सांगतो परवा एक आठ दहा दिवस यंग पोरगा तीस पस्तीस वर्ष पोरगा सांगलीत नाणून सांगलीत नाणून मारलं कुठे इथे इथं टाकून गेले आता ते समजा जण गेवलंय त्यानं सोडलंय तो अजून मेन माणूस आहे ना तो परार झालाय आणि आता दाखल करायला लागलाय चांगलीची नागरिक टाकायला लागले तू येणी मारायला लावले म्हणून काय काय नाही बरोबर नाही दिवसभर गाडी रस्त्याला उभी होती ती नंतर लक्षात आलं लोकांच्या हिरकणी न्यूज करिता दर्शन कोरडे शिरोळ